जय शिव्या मित्रांनो खानदेश संदर्भात आपल्याला बऱ्याच जणांचे तिथल्या पोस्ट आल्यात मॅसेज या संदर्भात आजचा हा लैव आहे त्याचबरोबर मराठवाड्यातली परिस्थिती विदर्भाची परिस्थिती आणि पश्चिम महाराष्ट्र सह अनेक भागांची परिस्थितीचा आढावा आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये एक सत्यता आणि रिअलिटी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे त्याचबरोबर खान्देशमध्ये जी काही पिकं करपण्याचे हाल आहेत अशी परिस्थिती उत्तर महाराष्ट्राबरोबरच छत्रपती संभाजीनगर नाशिकच्याही भागांचे स्पष्टपणे आपल्याला फोटोज वगैरे त्यामध्ये पाहायला मिळेल सध्या सांगितलेला पाऊस आहे तो दहा टक्के आणि वीस टक्के या भागामध्ये पडतो आहे पण ऐंशी ते नव्वद टक्के भागांना त्याने चक्क सोडलेला आहे तर या भागामध्ये जोपास बहात्तर तासांमध्ये हालचालींना वेग येतोय पण या कालखांडात सुद्धा उद्या सुद्धा आज सुद्धा काही ठिकाणी थोडाफार मध्यम एक दोन ठिकाणी हा पाऊस होत राहील पण बहात्तर तासांमध्ये काय फरक होणार आहे काय दुष्काळ परिस्थिती राहणार आहे या संदर्भात रोखोक या लाईव्ह माध्यमातून आपल्याला अंदाज सांगितला जाईल तर बघा सगळे जण लक्ष देऊन आज जळगावच्या उत्तरेकडील भागांमध्ये काही मोजक्या ठिकाणी हा होईल तास म्हणजे दिनांक पासून या खानदेशच्या पावसालीना हालचाली वाढणार आहेत म्हणजे खानदेशला नेमकी जी पाहिजे अशी चांगली सुरुवात या खानदेशच्या भागामध्ये या चौदा तारखेला होणार आहे खानदेशच्या पंधरा सोळा आणि सतरा तारखेला शेवटची तारीख असेल सतरा या सतरा तारखेला तुमच्या नदी नाल्यांना विहिरीला पाणी हा तोडकर शब्द असेल तो तुम्हाला दिसणार आहे या अगोदर आपण सर्व दूर शंभर टक्के भाग गेला असा शब्द कधीच वापरला नाही यावेळी का वापरतोय किंवा त्यांना धीर द्यावा किंवा आधार द्यावा या हेतूने सुद्धा हा वापरत नाहीये कारण की सिस्टम असा आहे ज्या सिस्टम बद्दल आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये प्रत्येक मेसेज मध्ये आपण ते सांगितलेलं आहे कधी लवकर तर कधी मध्ये थोडं उशिरा सांगितलेलं आहे कारण की आपण पूर्णपणे शेवटपर्यंत हा व्हिडिओ पाहत नाहीये कारण की राज्यामध्ये छत्तीस जिल्ह्यांचा अंदाज द्यायचा राहला तर एक एक मिनिट जरी आपण अंदाज दिला तर तो छत्तीस मिनिट होईल त्यामुळे शॉर्टकट मध्ये का होईना आपण बऱ्याच वेळेस या गोष्टींचा उल्लेख केलेला आहे तरी माहिती पूर्णपणे ऐकत चला पश्चिम महाराष्ट्र मराठवाड्याची स्थिती चिंताजनक राहणार रा आहे तरी ते कशी राहणार आहे ते देखील पहा चार दिवसापूर्वी एक रील आहे त्या रीलमध्ये सातत्यानं सांगितले की बैल पोळ्यापर्यंत राज्यातला पाऊस जाणार नाहीये बैल पोळ्यापर्यंत बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या हातात तोंडाशी आलेला घास हा पाऊस फिरावून गेल अशी परिस्थिती मराठवाड्यामध्ये सध्याच्या गडीला अनेक भागांमध्ये दिसते सेम कंडिशन बीडमध्ये आहे सेम कंडिशन हिंगोलीमध्ये सुद्धा होऊ शकते सेम कंडिशन धी, भागा मदे ही बीडच्या बरोबरच प्रबळी भागामध्ये आहे तर आणखीन काही भागामध्ये असेल ती कमेंटमध्ये तर येईलच पण विनंती आहे की येत्या चोवीस तासामध्ये सुद्धा अनेक मराठवाड्याच्या आणि दक्षिण महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र भागामध्ये पाऊस राहणार आहे सध्या जर आपण पाहिलं तर घनसावंगी पैठण पूर्व अनेक भागांमध्ये अशा पद्धतीने पाऊस चालू आहे चालू असलेल्या भागांची नावं आपण घेत नाहीये पण येत्या चोवीस तासांमध्ये अनेक भागांमध्ये म्हणजेच आजची संध्याकाळ सुद्धा दक्षिण गंगापूर भाग गंगापूरचा थोडाफार का भाग तो कव्हर करणार आहे पैठण आज बऱ्याच ठिकाणी आहे त्यानंतर नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा पश्चिम भागामध्ये लोहा कंधार वगैरे जे काही हदगाव परिसर असेल तिथेही अजूनही भाग तो घेणार आहे निव्वळ नांदेड शंभर टक्के सोडलेला नाहीये सात पाच टक्के ती पूर्ण झालेली आहे बीड जिल्ह्यामध्ये बीड आणि जालना परभणी नांदेड लातूर त्याबरोबर येत्या काही दोन तीन दिवसांमध्ये हिंगोली हे चार पाच जिल्हे जे आहेत अजूनही सांगायचं झालं तर दक्षिण महाराष्ट्रातील सांगली सोलापूर सुद्धा हे पावसाला कंटाळणार आहेत शेतकरी चिब शेती चिबडेल या चिंतेमध्ये सुद्धा राहणार आहे एवढी खतरनाक कंडिशन या दोन चार जिल्ह्यांची काय आहे पण खानदेशचं जे काही दुष्काळजन्य परिस्थिती आहे धुळे नंदुरबार शहादा जळगाव थोडाफार बुलढाण्याचा अनेक भाग आहे शेगाव पट्ट्या सुद्धा काही ठिकाणी आहे छत्रपती संभाजीनगरचे उत्तरेकडील भाग म्हणजे सिल्लोड वैजापूर परिसर सुद्धा आहे गंगापूरचाही समावेश आहे तर नाशिकमध्ये फक्त चार ते पाच जिल्ह्या असे आहेत तालुक्या असे आहेत नांदगाव मालेगाव निफाड अजूनही परिसर आहे देवळा वगैरे तर या भागांची चिंता देखील खानदेश बरोबर मिटणार आहे पण सध्याच्या काळात जर बघितलं तर इकडून सटकार गेला तिकून गेलात ही परिस्थिती फक्त आता दोन तीन दिवस राहिलेले आहे मोहिते सर लाईव्ह आपण टाइम सांगूनच घेतलेला आहे पण त्यावेळी सुद्धा कोणी येत नाही आठ नऊ वाजता आता थोडा वेळ होताच दिवसभर तुमच्या खांदेचा परिसराचा अभ्यास करत बसलो होतो आणि या अगोदर सुद्धा ती माहिती त्या पद्धतीने दिली पण ह्या वर्षी शब्द आपला असा आहे की सर्व दुर्ची व्यक्तीची भाषा आहे म्हणजे एकही भाग ह्या एक खांदेचा सुटणार नाही तारीखही तुम्हाला या अगोदर सांगितली कुणाही लवकर सांगतोय की चौदा तारखेपासून आपल्या भागामध्ये चांगली सुरुवात होणार आहे तशी सुरुवात रोजच होते पाच टक्के भाग पण चांगली सुरुवात चौदाच्या संध्याकाळपासून होणार आहे पंधराच्या पं पंधरा तारखेच्या रात्रीला मध्यरात्रीला राज्यातला ह्या खानदेशातला जवळपास चाळीस ते पन्नास टक्के भाग कव्हर होऊन पुन्हा मध्यम ते पंड पेंडवलता भाग तो घेणार आहे पण सतरा ते सोळा ते सतरा तारखेपर्यंत हाच <laughs> खांदेश पाऊस उघडण्याची वाट आवर्जून बघणार आहे तर वाढ उघडण्याची वाट बघणारा जो खांदेचा भाग असेल तो भाग म्हणजे जवळपास सतरा तारखेची तारीख असेल आणि सुरुवात करणारी चौदा फक्त तीन दिवस सहन करा खूप दिवस सहन केले तुम्ही फक्त तीन दिवस सहन करा आणि राहिलेला विषय असा आहे की आता या खांदेच्या भागामध्ये धरणं तर पोळी झालीच असतील त्यानंतर विहिरीला पाणी नसेल हा देखील प्रश्न बैल पोळ्यापर्यंत मिटेल कारण की पाऊस पडला गेला ताबडतोब दोन चार दिवसांमध्ये पाणी येते सतरापर्यंत हा इतका वाहणी पाऊस होणार आहे नदी नाल्यांना पूर देखील येईल कारण की, की शेवटी दणका या भागांना तसाच मिळतोय यांना चांगला पाऊस हा सुरुवातीला होतही नाहीये ही, ही भौगोलिक परिस्थिती सुरुवातीलाही आहे आणि निगेटिव्हिटी कमेंट करण्याला विनंती आहे भरोसा नाही सोडून जा हवामान खात्याचे अंदाज भाग तोडकर यासाठी बसला नाही की सगळ्यांची समज काढेल तुम्हाला ह्यासाठी सांगतोय की तुमच्या भागामध्ये पहिले जून जुलै आणि जवळपास अर्धा ऑगस्ट सुद्धा कधी कधी ऑगस्टही पूर्ण जातोय तुमच्या भागामध्ये चांगला पाऊस पडत नाही ही तुमच्या भौगोलिक भागा भागाची परिस्थिती आहे हे ओढून ओढून सांगतोय मान्य आहे अजय सर तुमच्या भागात पिकं सुकून हे आमच्या हातचा खेळ नाहीये ज्यावेळेस या गोष्टी करायला गेलो ते शासकीय यंत्रणा सुद्धा तुमच्या कामी पडू शकते तुम्ही त्या भागात मागणी कधी केली का एक होऊन शेतकरी समृद्धी मशीनोय तुम्ही एकत्र येऊन शेतकऱ्यांनी सगळ्यांनी या भागामध्ये जायचे आमच्या भागामध्ये थेंब नाही पिकं वाहतात प्रतिम पावसाच्या प्रयोगासाठी शासन खर्च करते सगळ्यांनी एकही दाखवा तो निर्णय घ्या स्थानिक आमदार काय करतो तुमच्या भागामधला त्यांनाही रिकमेंट करा तिक वाळू देऊपर्यंत तुम्ही वाट कशी बघताय निसर्ग आमच्या हातचा नाही तू कधीपर्यंत येईल आणि किती टक्केवारीनुसार होणार आहे हे आतापर्यंत सांगत ही टक्केवारी वाढ होणार आहे हे देखील आनंदाने सांगतोय तेवढ्या विश्वासाने पुन्हा सांगतोय की ती होणार आहे आज जे काही दहा वीस टक्के तुमचा भाग येईल असा अंदाज देत आलोय पण आता ही टक्केवारी त्या पद्धतीने होते आलेली आहे वीस टक्के भागाने एकूण पडणं तिकून पडणं आला आभार वाळ जाणं हे सगळ्या गोष्टी होत आहेत पण गॅरंटी सांगतोय तुम्हाला की तुमचा चौदा पासून सुरुवात करणार आहे तुम्ही चौदा ला आणि पंधराला फोन करू नका मला कारण वीडि, का की चौदा पासून तो सुरुवात करणार आहे खूप चांगल्या पद्धतीने आहे आणि त्याचबरोबर बरोबर विशेषतः तुमच्या भागाला तो सतरा तारखेपर्यंत विहिरीला आणि पाणी येईल अशी परिस्थिती तुमच्या भागातील राहणार आहे तर अजून काय सांगायचं तुमच्याबद्दल तर जाता जाता व्हिडिओमध्ये एवढं सांगेल की नागपूर चंद्रपूर येत्या चोवीस तासामध्ये पुन्हा आहे कटोल सावनेर भागामध्ये दे देखील काही ठिकाणी विजांचा कडकडाटा पाऊस होईल नागपूरचा सर्व भाग तो उद्या घेणार नाही काही काही भागांना घेतले काही भागांना सोडले त्या भागांना तो घेण्याचा प्रयत्न देखील करेल उद्याची अकरा तारीख जाता जाता बघून घ्या उद्या धुळे नंदुरबारमध्ये थोडा दिलासादायक पाऊस पडणार आहे अठरा तारखेला उद्या थोडा म्हणजे काहीतरी दोन तालुक्यांना बारा पाऊस पडेल अशी कंडिशन आहे धुळ्याची त्यानंतर ही कंडिशन कोपरगाव आयला नगर परिसरातला भाग आहे इथे थोडासा दिलासादायक थोडा पाऊस पडेल संध्याकाळच्या वेळेला दिवसभर पडलेल्या गरमीमुळे नेवासा पट्टा पाथर्डी पट्टा दक्षिण साइड ही चांगली असणार आहे सोलापूरच्या दाराशिव पट्ट्यामध्ये बीड जिल्ह्यामध्ये तर मध्यरात्री मेघगर्जनेसह नांदेड पट्टा हिंगोली पट्टा त्याबरोबर बीड वगैरे भागामध्ये देखील होणार आहे त्याचबरोबर छाप्राबाद देवगाव राजा चिखली शेवगाव खामगाव जळगावचे सर्व तालुके जिल्हे हे सध्या दोन तीन दिवसाच्या वेटिंगच्या रेटवरती वरती आहे त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांना विनंती आहे दोन तीन दिवस अजूनही दिन धरा चौदा पंधरा सोळा आणि सतरा या तिन्ही तारखा अशा आहेत की त्या दिवशी तुम्हाला रोज भाग बदलत नाही तर सर्वदूर पद्धतीनं हा पाऊस होणार आहे सुरुवात मात्र चौदाला करेल आणि अकरा बारा तेराला त्याच्या ऍक्टिव्हिटी वाढ होतील म्हणजे जे तुम्हाला बखाडी स्वरूप वाटायचे यामध्ये चेंजिंग उद्या संध्याकाळपासून व्हायला सुरू होती बारा आणि तेरा आणखीन याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने बदल होणार आहे